आज मस्त असं मसालेदार तिखट चमचमीत अगदी ढाब्यावर मिळतो तसा किंवा मग रोडवर मिळतो किंवा गाडीवर मिळतो असा हा मस्त असं चमचमीत अंडा मसाला पाव आपण आज बनवणार आहोत. त्याकरता मी गॅसवर ठेवली कढई, त्यात घालायचं बटर आणि बटर आता जळू नये म्हणून आपण लगेच त्यावर थोडंसं घालायचं तेल किंवा फक्त बटर वापरलं तरी चालेल किंवा फक्त तेल वापरलं तरी चालेल. छान असं मेल्ट होऊ द्यायचं, गरम होऊ द्यायचं आपण हे. नंतर आपण त्यात घालायचे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापलेले आणि आता कांदा आपल्याला परतून घ्यायचा. गॅस थोडा मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवर हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे काय होतं कोथिंबीरने छान असा फ्लेवर उतरतो तेलात आणि आपल्या पदार्थातसुद्धा खूप छान लागतं. म्हणून फोडणीत नेहमी थोडीशी कोथिंबीर आपण घालायची. तरी ते कांदा मी परतून घेतलेला आहे, हलकासा गुलाबी रंगावर केलेला आहे. नंतर मी यात घातलेला आहे आलं लसूण आणि मिरची. हे जरासं मी असं ओबडधोबड बारीक करून घेतलेलं आहे, पेस्ट केलेली नाही आहे. आलं लसूण आणि मिरची हे थोडंसं मी कुटून घेतलं आहे, बारीक करून घेतलं आहे. तर हे सुद्धा दीड ते दोन मिनिट आपण परतून घेऊया. म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे, जो कच्चा वास असेल, जो कच्ची स्मेल असेल, कच्ची जे टेस्ट असेल ते सगळे निघून जाईल. दीड ते दोन मिनिट आपण हे मस्त असं परतून घ्यायचं. नंतर आपण त्यात घालायची एक छोटी शिमला मिर्च. तर शिमला मिर्च लगेच शिजल्या जाते, त्यामुळे मी हे नंतर घातले. साधारण एखादी मिनिटभर आपण ही परतून घेऊया आणि अगदी बारीक कापायची. तर एखाद मिनिटभर आपण हे शिमला मिर्च मस्त अशी परतून घेऊया. नंतर आपण त्यात घालायचे टमाटर. तर साधारण दोन टमाटर मी घेतलेले आहेत मीडियम साईजचे, बारीक कापायचे आणि आता हे टमाटर मस्त असे नरम होतपर्यंत आपण परतून घेऊया. गरज वाटल्यास थोडंसं तुम्ही त्यात मीठ घालायचं, म्हणजे टमाटर आपले लगेच परतले जातील आणि मस्त असं चमचमीत अंडा मसाला पाव बनतो. तर तुम्ही बघू शकता टमाटर आपले छान असे नरम झालेले आहेत. आणि आता काही पावडर मसाले आपण यात घालूया. तर मी घातलाय अर्धा छोटी चम्मच मी घातलाय जिरा मसाला, जिरा पावडर आणि गरम मसाला घातलाय अर्धा छोटी चम्मच. शिवाय मी त्यात घातलाय हळद आणि लाल तिखट घालायची. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता, कमी जास्त. आणि नंतर मी यात घातलाय मटण मसाला. हा मसाला घालून अंडा मसाला पाव बनवा, चवीला अगदी मस्त लागतो, चव खूप छान येते. एकदा हा मसाला वापरून तुम्ही नक्की करून बघा. तर आता हे मिक्स करायचे आणि हे सर्व पावडर मसाले दीड ते दोन मिनिट आपण परतून घ्यायचे. थोडं मीठ घालायचं, मीठ जरा बेताचं घालायचं कारण आपण सुरुवातीला बटर घातलं आहे त्यामुळे मीठ थोडं सांभाळून घालायचं.
तर मिनिट दीड मिनिट हे छान असं परतून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं, कारण हा मसाला आपल्याला थोडासा ओलसर करायचा आहे, अगदी ड्राय करायचं नाही आहे. तर पाणी घालून हे मस्त असं परतून घ्यायचं. पाणी घातल्याने काय होतं, मसाला छान व्यवस्थित छान परतला जातो, शिवाय छान एकत्र येतो आणि याचा फ्लेवरसुद्धा खूप छान असा उतरतो. तर साधारण वाटीभर पाणी घालून मी हा मसाला मस्त असा परतून घेतलेला आहे. आणि मी इथे घेतले सहा अंडी. अंडी उकळून घेतले, गार करून त्याचे साल काढून घेतलेत आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केलेत. आणि तुकडे छोटेच करायचे, मोठे ठेवायचे नाही. तर इथे मसालासुद्धा आपला मस्त असा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं थोडासा ओलसरच करायचा. नंतर आपण त्यात घालायची उकडलेली अंडी. जी अंडी आपण उकडून ठेवलेली होती ती घालायची, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि परत हे आपण मिक्स करून घ्यायचं. एक मिनिटभर असंच हे मसाल्यात आपण छान असं परतून घ्यायचं. लगेच यात पाणी घालायचं नाही. मिनिटभर असं हे आपण मसाल्यात अंडे छान असे मिक्स करून घ्यायचे. अगदी मस्त चवीचा बनतो हा अंडा मसाला पाव. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. थोडंसं पाणी घालायचं, पाणी घालून मिक्स करायचं आणि झाकण ठेवून ही हा अंडा मसाला पाव थोडंसं एक दोन एक मिनिट आपण कमी गॅसवर छान असं शिजवून घ्यायचं. दोन मिनिट, त्यापेक्षा जास्त नाही. तर आता पाव आपण भाजून घेऊया. तर पॅनमध्ये मी घातलं आहे थोडंसं बटर, थोडंसं पावभाजी मसाला घातला आहे आणि थोडंसं मी त्यात घातलेलं आहे लाल तिखट आणि थोडीशी घातले कोथिंबीर. हे मिक्स करून घा घ्यायचं आणि नंतर आपण त्यात मस्त असे पाव भाजून घेऊया. तर पाव मी मध्ये कापून घेतलेले आहेत आणि आता हे मसाल्यात बटरमध्ये मस्त असे आपण भाजून घ्यायचे. मसाला छान पावला सगळीकडे लागायला हवा. वरनं थोडंसं आपण परत पावभाजी मसाला किंवा मग गरम मसाला घातलात किंवा फक्त तिखट घातलं तरी चालेल. मी थोडासा पावभाजी मसाला आणि थोडंसं मी त्यात घातलेलं आहे लाल तिखट. तर पाव हा आपला दोन्ही बाजूनी मस्त असा भाजून घ्यायचा. अगदी गाडीवर मिळतो तसाच हा मसाला मस्त अंडा मसाला पाव बनतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर इथे पाव आपला भाजलेला आहे आणि आता आपण हा काढून घेऊया. बघू शकता मसाला सगळीकडे व्यवस्थित छान असा लागलेला आहे. तर दोन मिनिटे झालेली आहेत. इथे आपला अंडा मसालासुद्धा तयार आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर घालायची, मिक्स करायचं आणि विशेष म्हणजे भाजी अगदी ड्राय करायची नाही, थोडी ओलसर करायची, थोडी अशी लथपती भाजी करायची, कारण आपल्याला ही पावसोबत खायची आणि पावसोबत अशी थोडी ओलसर भाजी खूप छान लागतं खायला. अगदी ड्राय भाजी ती पावसोबत खायला चांगली वाटणार नाही, त्यामुळे अशी थोडीशी ओलसर करायची. हवं तर थोडंसं तुम्ही पाणी पण घालू शकता. तर मी इथे एक वाटी पाणी घातलेलं होतं. तर इथे मस्त असा चमचमी ढाब्यावर मिळतो किंवा गाडीवर मिळतो तसा मस्त असा अंडा मसाला पाव तयार झालेला आहे. एखाद्या दिवशी वेगळं काही खायचं असलं तर असं तुम्ही बनवा, चवीला अगदी मस्त लागतो. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.